शेतकऱ्यांसाठी वरदायिनी असणाऱ्या उजनी धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आज उजनी धरण प्लसमध्ये येण्याची शक्यता आहे. काल संध्याकाळी 6 ते आज सकाळी 6 वाजेपर्यंत मागच्या 12 तासात उजनी धरणातील पाणीसाठ्यात 4 TMCची वाढ झाली आहे. उजनी धरणात सध्या 1,60,000 क्युसेक विसर्गानं पाणी येत आहे. धरण आज सकाळी 9 वाजेपर्यंत मृत साठ्यातून जिवंत साठ्यात प्रवेश करणार आहे. यंदा धरणाने वजा 60% एवढी इतिहासातील निचांकी पातळी गाठली होती. गेल्या काही दिवसात धरणात 33 TMC पेक्षा जास्त पाणी जमा झालंय. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे धरणांचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मिळालेल्या माहितीनुसार सध्या उजनी धरणात उणे 2% पाणीसाठा आहे. आज दुपारपर्यंत धरणातील पाणीसाठा प्लसमध्ये येण्याची शक्यता आहे. सध्या उजनी धरणात 62.21 TMC इतका पाणीसाठा आहे. पुणे शहर परिसरात पावसामुळे हाहाकार उडालाय. अनेक भागात जनजीवन विस्कळीत झालंय. पुणे जिल्हा आणि उजनीच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ होतीये. धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यावर्षी उजनी धरणानं वजा 60% इतकी निचांकी पातळी गाठल्यानं यंदा उजनी धरण भरणार का हा मोठा प्रश्न बळीराजापुढे होता. मात्र पावसानं साथ दिल्यानं अगदी 1 जूनपासून उजनी धरणात थोडे थोडे पाणी येण्यास सुरुवात झाली होती. काल सकाळी उजनी धरण वजा 14% इतक्या पातळीत होतं. आज धरण वजा 2 पातळीवरती आलेलं आहे.